नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अयोध्येतील श्रीराम मंदिरातील अक्षतांची मंगल कलश यात्रा संग्रामपूर तालुक्यातील पंचाळा गावामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आयोजन. जय श्रीरामाच्या जयघोषाने पुण्यनगरी दुमदुमली. प्रभू श्रीरामाची भव्य प्रतिमा असलेला रथ वारकरी संप्रदायाच्या मृदंग व टाळाच्या जयघोषाने, शंखाचे वादन, जय श्रीरामाचा जयघोष असा आनंद आणि उत्साहपूर्ण राममय वातावरणात अयोध्येतील रामलल्लाची मूर्ती असलेल्या मंदिराच्या गर्भगृहात पूजन करून आलेल्या अक्षतांचे पूजन करीत टाळा मृदुंगाच्या जयघोषात भव्य मंगल कलश यात्रा काढण्यात आली. यावेळी गावातील महिलांनी दारोदारी दिवे व रांगोळ्या काढून अक्षता कलशचे पूजन करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.